नमस्कार, आपण पाहत आहात के के न्यूज मराठी. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी के के न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
कवठेमहांकाळ तहसील आवारातील हॉलीबॉल ग्राउंड काढण्यास सर्व राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचा विरोध. कवठेमहांकाळ शहरात तहसीलदार कार्यालय पटांगणात गेल्या अनेक वर्षांपासून व्हॉलीबॉल खेळण्यासाठी ग्राउंड तयार केलेले आहे. या ग्राउंडमध्ये अनेक विद्यार्थी तयार झालेले आहेत. आजही या पटांगणामध्ये व्हॉलीबॉल हा खेळ खेळला जातो. या पटांगणावर अनेक विद्यार्थी तयार झालेले आहेत. कवठेमहांकाळच्या तहसीलदार अर्चना कापसे यांनी तहसीलदार कार्यालय आवारातील ग्राउंड काढण्याचा निर्णय घेतला होता. त्याप्रमाणे आज ग्राउंडची स्वच्छता केली जात असताना अचानकपणे सर्व राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी व आजी माजी खेळाडू यांनी ग्राउंडवरील साहित्य काढण्यास मज्जाव केला. संतप्त झालेल्या आजी माजी खेळाडूंनी विरोध केल्यामुळे सदरचे काम तातडीने थांबविण्यात आले. खासदार संजय काका पाटील, आमदार सुमनताई पाटील, माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख यांची महसूल प्रशासनासोबत जोपर्यंत बैठक होत नाही तोपर्यंत तात्पुरत्या स्वरूपाचा ग्राउंड न काढण्याचा निर्णय महसूल प्रशासनाने घेतला. कवठेमहांकाळ शहरामध्ये तहसीलदार कार्यालयाच्या आवाराच्या पटांगणात गेल्या कित्येक वर्षांपासून व्हॉलीबॉल खेळाडूंचे ग्राउंड आहे. या ग्राउंडवर अनेक विद्यार्थी घडलेले आहेत. अनेक विद्यार्थ्यांनी याच मैदानातून राज्यात व देश पातळीवर नाव मिळवलेले आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून महसूल प्रशासन आवारातील स्वच्छता करून त्या ठिकाणी वृक्षारोपण करून कार्यालयात बदल करण्याचे चांगले निर्णय तहसीलदार अर्चना कापसे यांनी घेतलेले आहेत. तहसीलदार कार्यालय आवारामध्ये अनेक महत्त्वपूर्ण बदल दिसून येत आहेत. यामध्ये वृक्षारोपण करून पडीक असलेली जागा बागेत रूपांतर केलेली आहे. त्यासोबत पार्किंगची वेगळी व्यवस्था देखील त्यांनी केलेली आहे. तहसीलदार कार्यालय आवारात वेगवेगळ्या तक्रारी प्राप्त होऊ लागल्यामुळे महसूल प्रशासनातील अधिकाऱ्यांनी व्हॉलीबॉलची ग्राउंड काढून घेण्याचा निर्णय घेतला होता. या निर्णयाला आजी माजी खेळाडूंनी विरोध केलेला होता. अनेक राजकीय नेते मंडळींनी सांगून सुद्धा महसूल प्रशासन ग्राउंड काढण्याच्या निर्णयावर ठाम होते. आज अचानकपणे महसूल अधिकाऱ्यांनी ग्राउंडवरील साहित्य जे सी बी मशीनद्वारे काढत होते. यावेळी संतप्त झालेल्या खेळाडूंनी व शहरातील नागरिकांनी त्या ठिकाणी धाव घेऊन ग्राउंडवरील साहित्य काढण्यास विरोध केला. सदरचे काम तातडीने थांबवा, ग्राउंड या ठिकाणीच राहील अशी भूमिका हयूम सावनूरकर, अशोक पाटील, अनिकेत कोष्टी, अजम मकानदार, अयाज मुल्ला, अनिल लोंढे यांनी घेतली. यावेळी नायब तहसीलदार संजय पवार यांच्याशी हयूम सावनूरकर, अशोक पाटील, अनिकेत कोष्टी, अजम मकानदार यांनी चर्चा केली. ग्राउंडवर खेळाडू घडतात व या ठिकाणी खेळाडू घडविले जातात. खेळाडूंचे मैदान बंद करू नका अशी मागणी केली. यावेळी महेश पाटील, रणजित घाडगे, शेरखान पठाण, रवी माने, दयानंद सगरे, पिंटू माने, सरफराज सावनूरकर यांच्यासह अनेक आजी माजी खेळाडू उपस्थित होते. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.